मुखेड कंधार मतदारसंघातील मुख्यमंत्री साहेबांचे खाजगी सचिव Balaji Patil Khatgaonkar साहेब यांना मुखेड विधानसभेसाठी शिवसेनेतर्फे त्यांना तिकिटाची मागणी करण्यासाठी त्या आम्ही आलेलो आहोत. तर मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की आम्ही आज कमीत कमी 1000 ते 1500 कार्यकर्ते मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघातून प्रत्येक गावातील प्रतिष्ठित सरपंच, माजी सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन, सभापती, उपसभापती असे सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही इथं मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती करण्यासाठी आलो की मुखेड मतदारसंघासाठी आम्हाला Balaji Patil Khatgaonkar साहेबांना शिवसेनेतर्फे उमेदवारी देऊन तुम्ही फक्त तिकीट देऊन पाठवा आणि मुखेड कंधार मतदारसंघातून आम्ही Balaji Patil Khatgaonkar साहेबांना बहुमताने आम्ही त्यांना निवडून देऊन एक शिवसेनेचा पुन्हा एकदा ते जागा काबीज करू, अशी मागणी मी मुस्लिम समाजा वतीने आणि नॅशनल मायनॉरिटी संघटनेच्या वतीने मी मुख्यमंत्री साहेबांना.